kille Kaldurg. सांगायचं झालं तर palghar जिल्ह्यात बरेच असे gadkille आपल्याला दिसून येतात. त्यातीलच एक आणि तितकाच महत्त्वाचा असा किल्ला म्हणजे kille Kaldurg, जिथे आज आपण भेट देणार आहोत. ठरल्याप्रमाणे सकाळची पहिली पाच तीसची धानू लोकल पकडून गुलाबी थंडीचा आस्वाद घेत आणि थंडगार वातावरणाचा आनंद घेत पोचलो palgharला. आजच्या प्रवासात आपल्यासोबत आपले दोन मित्र देखील असणार होते. त्यातीलच एक मित्र आपली वाट बघत palghar स्टेशनजवळ उभा होता. सकाळची थंडी आणि त्यात बाईक प्रवास, पार झोपच उडाली. सकाळ असल्याने पहिली पोटपूजा करण्यासाठी एका बेकरीजवळ येऊन थांबलो. मस्त नाश्ता करून वाघोबा खिंडीकडे मात्र निघालो. बऱ्याच दिवसांनी बाईकने प्रवास करत असल्याने ते पण असं थंडीतून कुडकुडत एक वेगळीच मज्जा येत होती. सोबतीला सूर्यदेवाने दिलेले दर्शन, आहा शब्दच नाही. वळणावळणाचा तो घाटाचा रस्ता पार करत फायनली पोहोचलो आपल्या आजच्या डेस्टिनेशनवर, म्हणजेच वाघोबा मंदिर, जे की किल्ल्याच्या पायथ्याला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या असाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आहे palgharमध्ये आणि palgharमधील काळदुर्ग ह्या फोर्ट मित्रांनो आज आपण ट्रेक करणार आहोत. आणि बघत असाल तुम्ही माझ्या आजूबाजूला निलय आणि प्रसाद. मित्रांनो, आपण जेव्हा असावा गड केलेला ना त्यावेळेला देखील मित्रांनो आपल्यासोबत हेच दोघं जण होते. तर आज देखील तेच दोघं जण आहेत परत पुन्हा एकदा. आणि palgharमधील मित्रांनो आपला हा आजचा तिसरा किल्ला असणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला आता मी आहे बरोबर वाघोबा मंदिर, जे बेसलाच आहे मित्रांनो मंदिर. म्हणजे आता इथून पाठूनच आपल्याला ट्रेक चालू करायचा आहे. आणि बेसला जर तुम्ही आलात तर हा जो घाट आहे त्या घाटातून तुम्ही आलात ना, गाडी इथे पार्क करून तुम्ही मंदिरामध्ये प्रवेश करू शकता. आणि मित्रांनो बघू शकता आजूबाजूला माकडांची संख्या देखील म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला इथे दिसून येते. तर कधी येतात थोडी काळजी घ्या, ते काय सांगायला नको, पुढे पुढे मी तुम्हाला सांगेनच, कारण कसं आहे ना पटकन कधी पण अंगावर येऊ शकतात, अटॅक करू शकतात. तर खाण्याचं काय असेल ना तर तुम्ही लांबच ठेवा. तर चला मित्रांनो, आज जास्त वेळ नको, कारण सकाळचा जो माहोल आहे ना तो मला कॅप्चर करायचा आहे, तर तो मी स्वतः कामा नाही. तर पटपट पटपट आपण आपला जो ट्रेक आहे ना तो चालू करूया. हे बघा, बघू शकता आपली गाडी देखील इथे आता पार्क केलेली आहे. आणि आता इथूनच आपण आता वरती जाणार आहोत. हे झाड आहे, हे बघा इथूनच जायला अशी वाट आहे. आणि हे मंदिर आहे मित्रांनो, मंदिराच्या मागूनच किल्ल्यावर जाण्यासाठी वाट आहे वरती. तर बघू, जास्त काय वेळ लागणार नाही आहे, एक ते दोन तासामध्ये मित्रांनो आपण किल्ल्यावर पोहोचून जाऊ. आणि किल्ल्यावर काय काय ज्या गोष्टी आहेत ना त्या आज आपल्याला पाहायला मिळतात ना ते देखील आज आपण बघणार आहोत. आणि कसं आहे मित्रांनो, palgharमधील जे kille आहेत ना ते आता आपण सर करायला चालू केलेलेच आहेत. तर बघू जेवढे जास्तीत जास्त kille होतील palghar जिल्ह्यातील ते आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मित्रांनो, एकंदरीत आता हा जो माहोल आहे ना मित्रांनो तो आता आपण अनुभवूया. आणि हा ट्रेक मित्रांनो कसा असणार आहे ना ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया.
सुरुवातीला चढण असल्याने थोडीफार का होईना दमछाक लागायला सुरुवात झाली होती.
तर आता आपण मगाशी तिथून खालून चढायला सुरुवात केलेली आणि आता चढून आपण वरती आलेलो आहोत. आणि थोडा वेळ थांबलो आहे. किल्ला काय तसा मोठा नाही मित्रांनो, पटापट पटापट कवर होईल. आणि ट्रेक पण एवढा काय जास्त मोठा नाही आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. पाठी देखील आपले मित्रमंडळी आहेतच. कसं आहे ना मित्रांनो, इथून जे गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, जसं की आता डॅम देखील पाहायला मिळते, सूर्यदेव आपला प्रसाद बोलतो की वरून डॅम देखील दिसतोय. तर बघू सर्व ज्या गोष्टी आहेत त्या मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आता सुरुवातीला कसं थोडं जंगल आहे, त्यामुळे पूर्ण क्लिअर कट sahyadri चं दर्शन आपल्याला होणार नाही आहे. जसं जसं आपण उंचावर जाऊ तसं तसं आपल्याला प्रॉपर जे sahyadri चं रूप आहे ना मित्रांनो ते पाहायला मिळणार आहे. तर आता आपण किल्ला चढायला मित्रांनो सुरुवात केलेलीच आहे आणि सुरुवातीला थोडीफार दमछाक लागते. कुठल्या पण तुम्ही जर किल्ल्यावर गेलात तर तुम्हाला सुरुवातीला थोडीफार मित्रांनो दमछाक लागणारच आहे, पण नंतर थोडं थोडं स्टेबल होत जातं, काय हरकत नाही. बघू शकता पाठी निलय देखील आहे. बऱ्याच दिवसाने ट्रेक करतोय त्यामुळे त्याला थकवा जास्त जाणवतोय. पुढे प्रसाद देखील आहे, प्रसाद आत्ताच रतनगड करून आला आहे. ठीक आहे, तर आवड असली पाहिजे मित्रांनो, बाकी काय विषय नाही. तुम्ही कोणताही किल्ला आरामात ट्रेक करू शकता. थांबत थांबत का होईना हळूहळू हळूहळू आपण हा आजचा किल्ला ट्रेक करणार आहोत.
नेहमी आपल्यासोबत ट्रेक करताना कोण ना कोणतरी नवीन मंडळी जॉईन होतच असतात. त्यातीलच आजच्या ट्रेकमध्ये देखील एक मित्र आपल्यासोबत जॉईन झाला.
मित्रांनो, प्रत्येक ट्रेकमध्ये आपल्याला नवीन नवीन मित्र मिळत असतात, तुम्ही बघत आलाच आहात. मागच्या ट्रेकमध्ये देखील आपल्याला तो दादा मिळालेला आणि sahyadri चा मित्रांनो बराच असा अनुभव त्याला होता, तुम्ही बघितला असेल. तसंच ह्या ट्रेकमध्ये देखील आपल्याला अजून एक मित्र मिळालेला आहे. आणि कसं आहे ना, जे आपले gadkille असतात ते संवर्धन करण्याचं काम मित्रांनो हे जे मित्र आहेत ते करत असतात. मित्र म्हणण्यापेक्षा मित्रांनो मावळेच म्हणायला काही हरकत नाही आहे. तर ह्या किल्ल्याचे देखील हे संवर्धन करत असतो आम्हाला बोलला. तर आजच्या ट्रेकमध्ये मित्रांनो तो देखील आम्हाला जॉईन झालेला आहे. तर दादा तुझं नाव सांग सर्वप्रथम
संजय किशोर पराड.
आणि कोणकोणत्या किल्ल्यांवर तुम्ही संवर्धन करता?
रायगड परिवार आहे, mumbai परिवार आहे आणि बरेच भरपूर आहेत परिवार.
हां,
ते आता मी नवीनच झालं आहे त्याच्यामध्ये.
ओके. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, असं एक मोलाचं कार्य आहे मित्रांनो हे देखील. आणि कधी कदाचित जर आपण बघ बघितलं असेलच की सर्वत्र किल्ले आपण फिरत असतो, पण गड संवर्धन करणं देखील मित्रांनो तितकं जास्त गरजेचं आहे. कारण आपल्यासारखे जे ट्रेकर्स असतात किंवा अजून जे मित्रमंडळी असतात ते जेव्हा किल्ले ट्रेक करत असतात त्यावेळेला सर्वच गोष्टी त्यांना चांगल्या हव्या असतात. जसं की पाण्याच्या टाक्या म्हणू नका, त्या दूषित असतात, तुम्ही बघितलं असालच मागच्या व्हिडिओमध्ये. तर हे सर्व काम स्वच्छ करण्याचं काम मित्रांनो हे करत असतात. तर ह्यांना देखील एकदा खूप खूप धन्यवाद देऊया आणि आपला पुढचा ट्रेक आहे ना तो चालू करूया.
धन्यवाद.
ट्रेक चालू करून दहा ते पंधरा मिनिटांमध्येच आपल्यासोबत असलेल्या एका मित्राने पहिल्या विश्रांतीचा ब्रेक घेतला.
आपला मित्र निलय भरपूर दमलेला आहे, बऱ्याच दिवसांनी ट्रेक केल्यामुळे असं होऊ शकतं. तर निलय, हा ट्रेक कंप्लीट करशील की नाही?
हो करेन, नक्की करेन.
हां, एवढे ब्रेक कशाला पण बघितोयस?
गुडघा दुखतोय माझा थोडा, कारण की मी त्या दिवशी पडलेलो हायवेला बाईकवरून म्हणून.
हां हां ठीक आहे. तर चला मित्रांनो, काय हरकत नाही, कारण आजचा जो किल्ला ना मित्रांनो, तर जास्त काय trecking नसणार आहे, त्यामुळे एवढं चालून जाईल. ब्रेक घेत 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 आम्ही जाऊ, पण आज निलयवरती जाऊनच राहील. काय वाटतं निलय?
हो नक्की.
पहिला ब्रेक नंतर आता आम्ही निघालो, पुढे पुढे चालतोच आहे. तुम्ही रस्ता बघू शकता, फारसा असा का मित्रांनो अवघड नाही आहे, फक्त दगडी जे आहेत ते अशा वरती आलेले आहेत आणि पूर्ण रस्ता आहे तो असा मळलेलाच आहे, त्यामुळे रस्ता चुकण्याचा वगैरे असा काही विषय नाहीच आहे, जसं की मी तुम्हाला सकाळी बोललोच. त्यामुळे जर तुम्ही येताय ना तर काय टेन्शन नाही, सोलो ट्रेक देखील करू शकता, पण हां दिवसाचा करण्याचा प्रयत्न करा. हे खूप मोठी गोष्ट आहे, कारण रात्रीचं कसं आहे, वाट जरी एक असली तरी चुकू शकतो आपण रात्रीचं. बघू शकता आजूबाजूला संपूर्ण असं जंगल आहे, त्यामुळे उन्हाची जी किरणं आहेत ना त्याचा जो मित्रांनो जे शॅडो पडतात ना हे एक नंबर वाटतात. आणि हा जो फायदा आहे ना मित्रांनो तो जे आपले व्हिडिओग्राफर असतात ना त्यांना खूप जास्त होतो. तर हे बघा, बघू शकता आता निलय आहे इथे, बाकीचे दोघं जण मंडळी इथे पुढे गेलेले आहेत, प्रसाद आणि तो नवीन एक आपला मित्र. तर आपण पण जाऊया आता हळूहळू आणि काय थोड्याच वेळामध्ये आता प्रयत्न करूया लवकरात लवकर वरती पोहोचण्याचा. तुम्ही आता बघताच आहात आपण ट्रेक चालू केलेलाच आहे, ट्रेक करतोच आहोत, पण आता वेळ झालेली आहे मित्रांनो इतिहास जाणून घेण्याची. तर आता हा जो मित्रांनो किल्ला आहे ना, किल्ले काळदुर्ग, त्याचा आता आपण इतिहास बघूया.
काळदुर्ग किल्ल्याची उंची ही पंधराशे फूट असून उत्तर कोकणातील पूर्वीच्या ठाणे जिल्ह्यात व आता नव्याने झालेल्या palghar जिल्ह्यात गर्दझाडीने वेढलेला सूर्या व वैतरणा नदीच्या संगमाजवळ palghar मनोर मार्गावरील चहाड घाटावर लक्ष ठेवण्यासाठी काळदुर्ग किल्ला हा टेहळणीचा किल्ला म्हणून बांधला गेला. किल्ला हा गडमाथा आणि खालचे पठार ह्या दोन स्तरांमध्ये विभागला गेला आहे.
तर मित्रांनो आता तुम्ही बघत आलाच असाल, आत्तापर्यंत आपण किल्ल्याचा मित्रांनो इतिहास देखील जाणून घेतलेला आहे. आणि कसं आहे ना मित्रांनो, palghar जिल्ह्यातील मित्रांनो बरेच असे किल्ले आहेत जे अजून आपल्याला सर करायचे आहेत आणि आता आपण हळूहळू हळूहळू एक एक सिरीज मित्रांनो चालू केलेलीच आहे, तुम्ही बघताच आहात. आणि जर कोणी बघितली नसेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील देतोय, तर ती देखील तुम्ही एकदा जाऊन बघाच. आणि प्रत्येक किल्ल्यांचा मित्रांनो अनुभव आहे ना तो वेगवेगळा आहे. तसंच आता पण आम्ही हा काळदुर्ग जो किल्ला आहे तो आम्ही चढतोय. म्हणजे कसा आहे, किल्ला थोडा लहान आहे trekking च्या बाबतीमध्ये म्हणू नका किंवा दमछाकच्या बाबतीमध्ये देखील इतकी अशी काही दमछाक लागत नाही आहे. पण बाकी जर बघायला गेलात तर मित्रांनो इथून जे दिसणारे जे दृश्य आहेत ना, जसे की धरण म्हणू नका, तिकडे खाली धरण देखील आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की अजून देखील घनदाट जंगल आहे, त्यामुळे मला प्रॉपर असं दाखवता येत नाही आहे. अजून मी जरा उंच जाण्याचा प्रयत्न करेन आणि तिकडून जर काय दाखवायला मिळालं ना मित्रांनो तर दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि मी असं ऐकून आहे की ह्या किल्ल्यावरून तांदूळवाडी किल्ला तसंच आसावागड देखील मित्रांनो दृष्टीस पडतो आपल्या, पण तो ते तितकं ओळखणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही प्रयत्न असेल माझा की ते देखील दाखवण्याचं जर मला प्र यश आलं तर मी ते तुम्हाला ते देखील दाखवेन. पण आता सुरुवातीला आपण आता बघू शकता माझ्या पाठीमागे थोडी अशी चढण आहे, ती आता कंप्लीट झाल्यावर माझ्यामते पठार लागेल अशी मला अपेक्षा आहे. तर बघूया आता थोड्याच वेळामध्ये वरती जाऊन की आपल्याला काय पाहायला मिळते ते.
ज्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो तिथूनच थोडी चढण चढून वरती गेल्यावर एक sahyadri चं विहंगम दृश्य आमच्या नजरेस पडतं. ते पाहून स्वर्गात आल्याचाच भास होतो.
मित्रांनो, मी मगाशी तुम्हाला खाली बोललो, जसं की बघू शकता तुम्ही आता उंचावरून आपल्याला बरीच अशी ठिकाणं पाहायला मिळणार आहेत. तर आता आपण एका उंचीवर आलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता आता वाजलेले आहेत बरोबर सकाळचे नऊ आणि अजून देखील मित्रांनो जे ढग आहेत ना ते असे डोंगरांच्या वरती आलेले आहेत असं जणू आपल्याला भासतंय. बघू शकता तुम्ही संपूर्ण अगदी धुकं पसरलंय, अशी संपूर्ण अशी एकदम लाट दिसते इथून आपल्याला. हे बघा, तुम्ही बघत असाल कॅमेऱ्यामध्ये किती दिसतंय, मला पण याचा अंदाज नाही आहे, पण जे नजरेतून दिसतंय ना मित्रांनो त्याचं सुख खरोखर वेगळं आहे आणि ते अनुभवण्यासाठी मी नेहमी सांगतो तुम्हाला दुसरीकडे कुठेच नाही आहे, त्या sahyadri मध्ये जावं लागेल मित्रांनो, कारण हे जे सुख आहे ना अप्रतिम आहे, जे तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही. खरोखर एक नंबर.
डोळ्यांनाही लाजवेल असं ते sahyadri चं रूप बघून आता पुढची पायपीट चालू केली. घनदाट जंगलातून सूर्यकिरणे देखील वाट काढत थेट अंगावर पडायला सुरुवात झाली होती. त्यात मळलेली ही ठळक वाट सरळ आपल्याला एका पठारावर घेऊन जाणार होती.
तर ज्या ठिकाणी आता आपण होल्ड घेतलेला, जिथून मित्रांनो sahyadri चं विहंगम असं दृश्य मी तुम्हाला दाखवलं ना, तिथूनच थोडंसं असं पुढे चालत आलो आहे आणि समोरच आता मित्रांनो किल्ला दिसायला सुरुवात झालेलीच आहे. हे बघा, तुम्ही आता बघू शकता समोर प्रसाद देखील चालतोय आणि तिकडे निलय देखील आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना कदाचित पठार लागू शकतं, तर आता इथे समोर पठार लागलेलं आहे आणि वरतीच किल्ला दिसतोय समोर समोर. तर आता इथून थोडं पुढे जाऊया आपण आणि तुम्हाला किल्ला देखील दाखवतो. बघू शकता मित्रांनो समोर दिसतोय ना तो किल्ला आहे. आता काय जास्त नाही, हा पठार आहे. तर इथूनच असं चालत चालत जाऊन जाऊन आपण वरती जाऊ. तर बघू शकता निलय देखील आता बाजूलाच उभा आहे आणि इकडे प्रसाद देखील आहे. तर आता थोडासा टप्पा उरला मित्रांनो, म्हणजे अर्धा ते एक तास अजून ला अर्धा तासच लागेल माझ्या मते, एक तास पण नाही. मग आपण पोहोचून जाऊ मित्रांनो किल्ल्यावरती. तर मित्रांनो बघू शकता किल्ल्याचं टोक आता अगदी समोरच दिसतंय आणि आम्ही आता एक अशा मस्तपैकी एक पठार लागलेला आहे, त्या पठारावर आता आम्ही उभे आहोत. आणि इकडे बघू शकता प्रसाद देखील आहे आणि समोरचा व्ह्यू बघा मित्रांनो, प्रॉपर व्ह्यूला बसला अगदी प्रसाद. आणि समोरून दिसणारे जे दृश्य आहे ना मित्रांनो, खरोखर हेच मित्रांनो पाहायचं असतं. आणि हे जे सुख आहे ना मित्रांनो ते तुम्हाला बाकी ठिकाणी कुठेच मिळणार नाही, मी परत परत सांगतोय. आणि कसं आहे ना मित्रांनो, sahyadri मध्ये आपण जेव्हा camping करतो ते कशासाठी करतो, तर हे जे सर्व जे दृश्य आहे ना मित्रांनो ते सकाळी पाहण्यासाठी, कारण sahyadri तून दिसणारा जो सूर्य आहे ना मित्रांनो तो अलगच वाटतो. मी अनुभवला आहे. मी ज्या वेळेला आता तुम्ही माझी व्हिडिओ बघितला असाल, म्हणजे मी मागेच कोहोज किल्ल्यावर जेव्हा ट्रेक केला ना त्यावेळेला मित्रांनो मी अनुभव घेतला आहे, खरोखर अप्रतिम असा अनुभव होता.
आणि अगदी लांब लांबपर्यंत ना संपूर्ण असे ढग वरती आलेले आहेत, म्हणजे त्या डोंगरांच्या खरोखर. आणि हे जे दिसणारं दृश्य आहे ना खूप छान वाटते मित्रांनो, अप्रतिम. तर आता थोडीफार फोटोग्राफी देखील आपण करूया आणि मग जो आपला उरलेला किल्ला आहे ना म्हणजे समोर तिकडे तिकडे आपण जाऊया. कारण कसं आहे सर्व ज्या गोष्टी आहेत त्या आज आपण explore करणार आहोत.
आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे वाट काय अशी चुकण्यासारखी नाही आहे, म्हणजे आरामात येऊन जाल. सरळ सरळच वाट आहे, एकच वाट आहे, तीच पकडायची आहे, तीच तुम्हाला वरती गडापर्यंत घेऊन येईल. तर चला मित्रांनो, आता इथे थोडीफार फोटोग्राफी करतो आणि मग डायरेक्टली भेटतो मी तुम्हाला पुढे. मित्रांनो, आताच आपण त्या पठाराच्या इथून पुढे चाललेलो आहोत. आता किल्ला फक्त वीस टक्के बाकीवर राहिलेला आहे. मी तुम्हाला मागाशी दाखवलंच की आपण जवळजवळ आता किल्ल्यावर आलेलोच आहोत. तिथून पठारावरून किल्ला मित्रांनो अगदी स्पष्ट दिसत दिसत होता म्हणजे नजरेला. तर आता बघूया किती वेळ लागतोय ते अजून, कारण कसं आहे ना, आता जो सर्व थकवा आहे ना मित्रांनो तो निघून गेलेला आहे. आणि प्रत्येक किल्ल्यावर ज्यावेळी तुम्ही जाता त्यावेळी त्या किल्ल्याचा मित्रांनो इतिहास जाणून घेण्याचा आधी नक्की प्रयत्न करा, कारण किल्ला किती छोटा आहे किती मोठा आहे हे महत्त्वाचं नसतं, पण मित्रांनो प्रत्येक किल्ल्याची एक वेगळी कहाणी असते, एक वेगळा असा इतिहास असतो आणि तो इतिहास काय आहे ना ते मित्रांनो नक्की जाणून घ्या, कारण ती या काळाची मित्रांनो खूप जास्त गरज आहे असं मला वाटतं. आणि जर तुम्ही किल्ल्यावर येताय तर चालताना म्हणू नका किंवा कोणत्याही असं उंच ठिकाणी भावनेच्या भरात धावत जाऊ नका किंवा असं पटकन रिॲक्ट व्हायला जाऊ नका, कारण हा sahyadri आहे मित्रांनो, कधीही केव्हाही काहीही होऊ शकतं. तर स्वतःची काळजी घ्या आणि बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या तुम्ही एन्जॉय मजा मस्ती कराच, पण ज्यावेळी तुम्ही गडकिल्ल्यांवर येता ना त्यावेळेला मित्रांनो सर्वात पहिलं आधी त्या मित्रांनो किल्ल्याचं भान ठेवायला शिका. बस एवढं सांगतो. डायरेक्टली आता आपण वरतीच भेटूया, मध्ये कुठे मी थांबत नाही आहे, कारण आता जवळजवळ आपण वरती पोचलोच आहोत.
पठारावर थोडी विश्रांती घेऊन पुढे पायपीट चालू केली. आता किल्ल्याचा शेवटचा टप्पा उरला होता. त्यात आमचा मित्र निलय त्याला परत दमछाक लागल्याने आमचा अजून एक ब्रेक होऊनच गेला.
निलय पाटील, काय प्रतिक्रिया आहेत तुमच्या? आता शेवटचा पार्ट उरला किल्ल्याचा, काय वाटतंय?
व्यवस्थित.
आता दम लागतोय काय?
थोडा दम लागलेला आहे मला.
अजून दम लागतोच आहे. तिकडे मित्रांनो प्रसाद देखील आहे, मगातपासून प्रसादशी काय बोलायला मिळालं नाही. तर प्रसाद, एकंदरीत काय एक्सपिरियन्स आहे? भरपूर दिवसानंतर आपली भेट होते. डायरेक्टली असावा केल्यानंतर आज आपण डायरेक्टली काळदुर्ग ह्या किल्ल्यावर भेटलेलो आहोत.
हो हो.
आणि हे बघा, बघू शकता नुकताच मित्रांनो रतनगड ट्रेक देखील करून आलेला आहे. तर मित्रांनो trekking ची आवड आहे भरपूर, त्यामुळे कंटिन्युअसली आमचे प्लॅन होत असतात कंटिन्युअसली. तर आता बघूया, त्याला विचारूया आजचा अनुभव त्याचा काय आहे.
भले आपली खूप वेळानंतर भेट झाली असेल, पण ही भेट ह्या sahyadri मुळेच होणार आहे पुढेही.
नक्कीच नक्कीच.
कायम असंच चालू राहील.
तर बघू शकता मित्रांनो, आता थोडासाच पार्ट बाकी आहे, मग आपण पोचूनच जाऊ वरती. आता थोडा म्हटलं ब्रेक घेऊया, कारण शेवटचा पार्ट असल्यामुळे कसं आहे, वरती संपूर्ण अशी खडण आहे, चढी खडण असल्यामुळे दमछाक थोडीशी होते आणि त्यात निलय कसा जास्त ट्रेक करत नाही आहे, त्यामुळे थांबत थांबत म्हटलं आरामात जाऊ. चला आता काय टेन्शन नाही, पोचूनच जाऊ आपण वरती.
शेवटच्या टप्प्याची ती खडी चढण चढून तब्बल अर्ध्या तासांनी आम्ही गडाच्या पहिल्या बुरुजावर येऊन थांबलो.
मित्रांनो, तर आता आपण फायनली किल्ल्यावर येऊन पोहोचलेलोच आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या मागे हा एक आहे तो माझ्या मध्ये देखील बुरुजच असावा किल्ल्याचा, आता जिथे आपण उभे आहोत तिथे. आणि वरती देखील तुम्ही बघू शकता, हे बघा वरती देखील तो जो दिसतो ना मित्रांनो तो देखील किल्ल्याचा बुरुजच आहे. आणि हा इथूनच असा किल्ल्यावर जायला वाट आहे. ते बघा तुम्हाला वरती भगवा देखील दिसत असेल. कदाचित मित्रांनो गोप्रोमुळे आपलं झुमिंग होत नाही आहे जास्त, त्यामुळे पण आता आपण वरती पोहोचूनच जाऊ. पण इकडे तुम्ही बघू शकता आता साईडला, हे बघा हा जो आहे ना मित्रांनो हा एक संपूर्ण बुरुजच आहे माझ्या मते, आणि तो एक आहे वरती. असे लक्ष ठेवण्यासाठी माझ्या मते ह्या किल्ल्याचा जो वापर आहे तो टेहळणीसाठी केला जात असावा. तर बघू संपूर्ण जो इतिहास आहे ना मित्रांनो तो आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतच आहोत, तुम्ही बघत आला आलाच असाल. तर आता थोड्याच वेळामध्ये आपण फायनली ऑफिशियली वरती जाऊ आणि वरती काय काय मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतं ना ते आपण बघू.
आता गडाच्या त्या पहिल्या बुरुजावरून किल्ल्याच्या प्रवेशद्वाराकडे जाताना कातळात कोरलेली खडतर चढण्याची वाट चालू होणार होती.
तर आता आपण आलेलो आहोत मित्रांनो kille काळदुर्ग या ठिकाणी. आता मी बरोबर किल्ल्यावरच आहे, किल्ल्यावर बसलेलो आहे. तुम्ही आता बघू शकता. किल्ल्याची जर मित्रांनो तुम्ही जागा बघाल तर गडावर जर येत आहे तर बरेच अशी माणसं किल्ल्यावर नाही राहू शकत आहेत, कारण थोडी जागा कमी आहे या किल्ल्यावर. पण बऱ्याच अशा गोष्टी बघण्यासारख्या आहेत, जसं की पाण्याचे टाके देखील आहेत. एक एक करत मी तुम्हाला आता सर्व ज्या गोष्टी आहेत ते दाखवेन. आता ज्या ठिकाणी आम्ही बसलो आहे तिथे देखील खाली पाण्याचं टाकच आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा इकडे खाली देखील पाण्याचं टाका आहे. तर आपण थोड्या वेळाने तिकडे खाली देखील जाणार आहोत. थोडं पाणी दूषित प्रमाणामध्ये आहे, कदाचित पिण्यायोग्य पाणी नसावं हे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे आसावागडला ज्यावेळेला आपण गेलो ना मित्रांनो त्यावेळेला देखील आपल्याला असे खडकामध्ये छिद्र दिसून आलेलं आहे. आणि ह्याचा उपयोग काय आहे तर ज्यावेळेला पाणी खाली पडतं टाक्यांमध्ये त्यावेळेला जी घाण असते ती त्याच्यामध्ये साठून राहावी आणि जे स्वच्छ पाणी आहे ते खाली टाक्यांमध्ये जावं, त्यासाठी हे मित्रांनो असं करण्यात यायचं पूर्वीच्या काळी. तर ते त्या ते ह्या देखील किल्ल्यावर आम्हाला पाहायला मिळाले. तर अजून बराच असा किल्ला फिरायचा आहे आम्हाला वरती देखील, तिकडे निलय देखील बसलेला आहे. तर खरोखर मित्रांनो प्रत्येक किल्ल्यांवरती गेल्यावर एक वेगवेगळी माहिती आपल्याला मिळत असते. तसंच ह्या किल्ल्यावर देखील मित्रांनो बरीच अशी माहिती आहे. तर आता आपण एक एक करत सर्व बघूया. तर आता आपण मित्रांनो किल्ल्याच्या एकदम उंच भागी आहोत. तुम्ही आता बघतात माझ्या चारी साईडला, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि इथे आपल्याला देखील मित्रांनो एक पाण्याचं टाका पाहायला मिळाले, हे बघा, पण ते पूर्णपणे पाणी त्याच्यामध्ये आटलेलं आहे. आणि आत्ताच सांगायला गेलो ना मित्रांनो तर किल्ल्यावर गड संवर्धन देखील होत आहे. आजच काही मित्रमंडळी आहेत ते गड संवर्धनासाठी देखील किल्ल्यावर आलेले आहेत. तर त्यांनी सकाळी आल्या आल्या ही जी लाकडं होती ते याच्यामध्ये होते, त्यांनी आता बाहेर काढलेली आहेत. तसंच बाकी देखील कामं तिकडे चालू आहेत. हे बघा समोर तिकडे बघू शकता तुम्ही, हे बघा तिथे बघू शकता तुम्ही, तिकडे देखील त्यांची कामं चालू आहेत गड संवर्धन करण्याची. खरोखर खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, कारण मी palghar जिल्ह्यामध्ये बरेच असे ठिकाणी बघितले किंवा आतापर्यंत मी एक दोन किल्ले फिरलो, पण किल्ल्यांवर मला मित्रांनो गड संवर्धनाचं काम चालू असण्याचे दिसून आले. खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, कारण गड संवर्धन करणं, गड तर सर्वच फिरतात, पण मित्रांनो गड संवर्धन करणं ही सध्याच्या काळाची खूप जास्त गरज आहे आणि तेच ते करतायत. खूप भारी वाटलं. आता हे बघा, बघू शकता आता आपण एकदम किल्ल्याच्या टोकावर आलेलो आहोत. हे बघा, इथून खाली जो दिसणारा व्ह्यू आहे ना, अगदी खोल आहे, अगदी सर्वत्र खोल दरी आहे खाली, त्यामुळे जास्त पुढे जात नाही आहे मी. आणि तुम्ही जरी कधी आलात तरी असंही डेअरिंग करू नका. किल्ल्यांवर आलात तर मित्रांनो जास्त टोकावर जाण्याचा प्रयत्न करू नका, जेवढं पाठी थांबता येईल तेवढं पाठी थांबा. कारण कसं आहे, काय काय वेळेला जी किल्ल्यांवरची जी दगडे असतात ती आता ठा म्हणजे आपण म्हणतो ना की एकदम ढासळलेल्या पद्धतीमध्ये असतात, कारण खूप वर्ष झालेली असतात मित्रांनो जे आपले गड किल्ले आहेत त्यांना. त्यामुळे जितकं काय मित्रांनो सेफ्टीने वागता येईल ते वागण्याचा प्रयत्न करा, अतिरेक करू नका, कुठे असं मस्ती मजाकमध्ये राहू नका. आनंदाने सर्वत्र जो किल्ला आहे ना तो मित्रांनो फिरण्याचा प्रयत्न करा. आता आपण किल्ल्याच्या एकदम उंच भागी होतो, जसं की तुम्ही आता बघितलं असालच मागाशी. आणि आता आपण खाली चाललेलो आहोत इकडे. हे बघा, इकडे पाण्याची टाकी देखील आहेत. तर आता आपण इकडे खाली जाऊया, कारण सर्वत्र जो किल्ला आहे ना मित्रांनो तो आज आपण explore करणार आहोत. आणि मगाशी मी तुम्हाला म्हटलं की गड संवर्धन करण्यासाठी मित्रांनो जे मावळे आहेत ते इथे येत असतात. तर समोर बघू शकता तुम्ही बरेच असे मित्रांनो त्यांची टीम आहे मोठी. त्यांना मी विचारलं तर ते सुट्टीच्या दिवशी म्हणजे रविवारी म्हणू नका किंवा अजून जर कधी अशी सुट्टी आली ना मध्ये सार्वजनिक, तर त्यावेळेला ते गडांवर येत असतात आणि गड संवर्धन करत असतात. तर खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो आणि खूप काही गोष्टी त्यांच्याकडून देखील शिकायला मिळाल्या. बऱ्याच ज्या sahyadriतल्या गोष्टी आहेत त्या देखील त्यांनी मला सांगितल्या, म्हणजे त्यांचे जे एक्सपिरियन्स आहेत ते मी ऐकून घेतले. क कसं आहे ना मित्रांनो, आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी जातो आणि अशी जेव्हा लोकं मिळतात ना तेव्हा त्यांचे जे अनुभव असतात ते खरंच खूप घेण्यासारखे असतात, कारण ते कंटिन्युअसली मित्रांनो गड किल्ले फिरत असतात, sahyadriमध्ये फिरत असतात, त्यामुळे त्यांचं जे नॉलेज आहे ते नक्कीच घेण्यासारखं असतं. आता तुम्ही समोर बघताय की मगाशी ते इथे देखील आले आणि इथे देखील त्यांनी थोडीफार साफसफाई केली आणि आता ते त्या साईडला साफसफाई करतायत. तर ठीक आहे, आता आपण इथूनच सरळ खाली जाऊया. मगाशी मी पटकन आलो, गडावर एंट्री केली, त्यामुळे गडाचा प्रवेशद्वार देखील मी तुम्हाला दाखवला नव्हता, तर तो देखील मी आता थोड्याच वेळामध्ये दाखवतो. क-, जास्त असं काय मित्रांनो गडाचा जो परिसर आहे तो छोटा असल्या कारणाने जास्त असं काय मी तुम्हाला दाखवू शकत नाही आहे, कारण आता गोप्रोची चार्जिंग देखील कमी आहे. पण जितकं काय मित्रांनो दाखवता येणार आहे ना ते सर्व काय मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, सर्वात आधी आपण एक खाली जाऊया आणि खाली एक मित्रांनो पाण्याचा टाका आहे तर ते आपण पाहूया. तर आता आपण इकडे खालच्या साईडला आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता इकडे हे बघा लाकडं वगैरे त्यांनी ठेवलेली आहेत. जे गड संवर्धन करण्यासाठी जे लोक आलेत ना मित्रांनो ते कदाचित इथे जेवण बनवणार असतील, त्यासाठी त्यांनी इथे लाकडं वगैरे ठेवलेली आहेत. आणि मगाशी आपण तिकडे वरती होतो, आणि पाण्याचं टाका आहे ना ते बघा तिथे आहे. आणि समोर हा असा संपूर्ण व्ह्यू आहे मित्रांनो, आणि एकदम गार असं थंडगार वातावरण वाटतं इथे. तर आपण आम्ही देखील बर्नर आणलेला आहे सोबत, पण आता बघूया प्लॅन चालला आहे की इथे सोबत मॅगी देखील घेऊन आलो आहे. कदाचित झालं तर इथे मॅगी करू आणि खाऊ आणि मग खालच्या दिशेला निघू. तर हे बघा, मगाशी तुम्हाला म्हटलं ना मित्रांनो, हे पाण्याचं टाकं आहे, एक मोठं आहे तसं पाण्याचं टाकं. बघायला गेलं तर त्यांना विचारलं मी, दोन दीड ते दोन फूट खोली आहे मित्रांनो ह्या टाक्याची, आणि पाणी देखील थोडंफार दूषित प्रमाणामध्ये आहे. चला काय हरकत नाही. तर हे एक टाकं मित्रांनो इथं आम्हाला पाहायला मिळालं आहे. तर आता इथंच बसूया आणि थोडंफार काहीतरी खाऊया. आणि अजून एक गोष्ट मित्रांनो सांगायला गेलो ना तर हे बघा, तुम्ही आता बघताय, हे बघा मी मागे कोहोज किल्ल्यावर गेलो तेव्हा देखील सांगितलं आणि आता पण सांगतोय, हे असं काहीतरी तुम्ही लिहित जाऊ नका. हे बघा बऱ्याच ठिकाणी म्हणजे मला दिसलं आहे, तिथे पण दिसले वरती. तसंच हे बघा, हे तर संपूर्ण असं नाव वगैरे लिहून ठेवलं आहे, हे कितपत योग्य आहे. कारण कसं आहे, गड किल्ले मित्रांनो ज्या वेळेला महाराजांच्या वेळेला गड किल्ले त्यांनी बांधले, ज्या वेळेला त्यांनी एक एक किल्ला घेताना मित्रांनो खूप कष्ट केलेत, बरेच असे आपले जे मावळे आहेत त्यांनी आपले प्राण देखील गमावलेले आहेत. तर त्याचं कुठेतरी भान असणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्हाला असंच काय लिहायचं असेल ना तर माझी सर्वांना खरंच हात जोडून विनंती आहे की तुम्ही तुमच्या घरी भिंतीवर आनंदाने लिहू शकता, भिंती पूर्णपणे भरून ठेवा, काय विषय नाही, पण असं गड किल्ल्यांवर येऊन असं काहीतरी करत जाऊ नका. हे बघा इथे देखील त्यांनी लिहिलेलं आहे, तर असं प्लीज असं काहीतरी करू नका, खूप मोठी रिक्वेस्ट आहे. मित्रांनो मगाशी आपण किल्ल्यावर एंट्री केली आणि मी किल्ल्याचा प्रवेशद्वार तुम्हाला दाखवला नाही कारण घाईघाईमध्ये एंट्री केली. तर आता मी तुम्हाला प्रवेशद्वार देखील दाखवतोय जाता जाता. आता आपण किल्ला उतरायला सुरुवात करतोय. तर बघू शकता समोरच मित्रांनो हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे आणि जसं तुम्ही एंट्री कराल ना तसंच तुम्हाला एक पाण्याची टाकी देखील तिची दिसून येईल. तुम्ही बघू शकता ते गड संवर्धन करणारे जी लोक आहेत ते मित्रांनो जी पाण्याची टाकी आहेत ना ते साफसफाई करतायत. तर आल्या आल्या तुम्हाला एंट्रीलाच इथे एक टाकी दिसून येईल आणि आता आपण ज्या ठिकाणी थांबलेलो तिथे एक टाका, असे एकूण दोन टाके आम्हाला इथे पाहायला मिळालेत. तर आता मित्रांनो किल्ला मी उतरायला चालू करतोय. आता वाजलेत बरोबर दुपारचे साडे अकरा. तर आता बघूया किती वेळ लागतो आपल्याला उतरायला. एक ते दीड तासामध्ये मला हा किल्ला उतरायचा आहे. की बाकीच्या पण ज्या काही गोष्टी आहेत ना मित्रांनो त्या मी तुम्हाला हळूहळू उतरताना सांगेनच कसं कसं काय काय आहे ते. तर चला मित्रांनो सर्वात आधी आपण आता इथून खाली जाऊया. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण किल्ले काळदुर्ग आज आपण explore केलेला आहे. तसंच किल्ल्याची मित्रांनो माहिती देण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओमध्ये. आणि palghar जिल्ह्यातील हा माझा मित्रांनो स्वतःचा असा तिसरा किल्ला आहे. तसंच अजून देखील बरेच असे किल्ले मित्रांनो आपण palgharमधील सर करणारच आहोत. त्याचप्रमाणे इतर किल्ले देखील आपण प्रयत्न करूच. आणि मेन म्हणजे कसं असतं मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हाला अपरिचित किल्ले आहेत ते जास्त करून पाहायला मिळतील. तो माझा जास्त प्रयत्न असतो किल्ले करण्याचा. तर त्यातीलच मित्रांनो हा एक किल्ला जो आज आपण केलेला आहे, खरोखर खूप छान एक्सपिरियन्स होता. आणि बरेच असे मित्रांनो वेगवेगळी माहिती मला मिळत चाललेली आहे ह्या किल्ल्यांवर फिरता फिरता, आणि तीच माहिती मी तुम्हाला देखील देण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो gadkille फिरत राहा, फिरता फिरता स्वतःची काळजी घ्या आणि जी मिळालेली माहिती आहे ना मित्रांनो ती तुम्ही इतरांना सांगत राहा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि मित्रांनो जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर करून घ्या, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला कशा मिळतील. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.